पुण्याचे लोकप्रिय खासदार आणि केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपणारा एक उपक्रम रक्तदान शिबिर उत्साहात पार पडला. या उपक्रमात अनेक नागरिक, कार्यकर्ते आणि तरुणांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेत माणुसकीचा सण साजरा केला. रक्तदान हा सर्वात मोठा दानधर्म आहे याचं सुंदर उदाहरण पुण्यात दिसून आलं. या कार्यक्रमात माजी नगरसेवक अजय आप्पासाहेब खेडेकर यांनी खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा सत्कार केला. तसेच सर्व रक्तदात्यांना त्यांच्या कार्याबद्दल प्रमाणपत्र व छोटेखानी भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. यावेळी भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरजभाऊ घाटे व कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंतभाऊ रासने हे देखील उपस्थित होते. यांचाही नगरसेवक अजय आप्पासाहेब खेडेकर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला व त्यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आलं.
सर्वप्रथम मी केंद्रीय राज्यमंत्री पुण्यनगरीचे खासदार, सगळ्यांचे लाडके खासदार मुरली अण्णा मोहोळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं अण्णांनी एक संकल्प केला की पुणे शहरामध्ये रक्ताचा तुटवडा भासतोय, त्या निमित्तानं सर्व पुणे शहरातील नागरिकांनी रक्ताचे रक्तदानाचे कार्यक्रम घ्यावेत या उद्दिष्टाने गेले आम्ही प्र-, प्रत्येक वाढदिवसाला अण्णांच्या रक्तदानाचा कार्यक्रम घेतो. आजही चांगला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आज पुणे शहरामध्ये पंचवीस ते तीस कार्यक्रम आहेत, तरीसुद्धा लोक उत्स्फूर्तपणे अण्णांच्या वाढदिवसानिमित्त येत आहेत आणि भरभरून अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आम्ही एक छोट्या खाणी प्रमाणात हा रक्तदानाचा कार्यक्रम घेतला आहे. त्यानिमित्तानं केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्यनगरीच्या खासदारांना माझ्या प्रभाग क्रमांक सव्वीसच्या वतीने व पुण्य पुण्यनगरीतील सर्व नागरिकांच्या वतीने मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावरती हा संस्कार आहे की आपला वाढदिवस हा समाजासाठी साजरा केला पाहिजे, समाजाच्या उपयोगासाठी उपक्रम आपण त्या निमित्ताने केले पाहिजेत. त्यामुळे अगदी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, या सगळ्याच आमच्या नेत्यांनी हा आदर्श घालून दिला की आपला वाढदिवस हा कुठल्याही पद्धतीचा एक उत्सव नसतो, त्याला कुठल्याही पद्धतीचं फूल, बुके, हार अशा पद्धतीचं सेलिब्रेशनचं वातावरण त्याला नसावं. एक समाजाप्रती एक आपली कर्तव्याच्या भावनेतनं काही उपक्रम त्याच्या करावेत आणि म्हणून आम्ही सगळेच असा प्रयत्न करतो की आपापला वाढदिवस हा समाजाच्यासाठी झाला पाहिजे, समाजातल्या घटकांना उपयोगासाठी काय ते झाला पाहिजे. आणि म्हणून रक्तदान शिबिराची संकल्पना मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही नऊ नोव्हेंबरला राबवतोय. त्यातलाच आजचं या वर्षी सुद्धा जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस ठिकाणी पुण्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. मागच्या तीन वर्षात आम्ही जवळपास वीस हजार रक्तपिशव्यांचं संकलन या निमित्तानं केलं. आजही आमचे अजय खेडेकर असतील, आमचे बाकीचे सगळे शहरातले लोकप्रतिनिधी असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, सगळ्यांनीच काल, आज आणि उद्या तीन दिवस हे रक्तदानाचं महाअभियान राबवण्याचा जो काही संकल्प केला त्याच्यामध्ये हजारोंच्या संख्येनं रक्तपिशव्यांचं संकलन होते. पुण्यातली आजची परिस्थिती आपण जर पाहिलं तर रक्तपिशव्या, रक्ताचा तुटवडा आहे अशा पेपरला आपण रोज बातम्या वाचतो. आणि म्हणून तर समाजाप्रती असलेल्या ज्या सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून आमचे सगळेच पदाधिकारी, नगरसेवक, आम्ही सगळे मिळून हा विचार करतोय की हा वाढदिवस कोणाचाही असो, माझा असो, उद्या अजयरावचा असो, अजून कोणाचा असो, तो समाजाच्या उपयोगासाठी झाला पाहिजे अशा.
आमचे मित्र नगरसेवक अजय भाऊंनी या ठिकाणी आज त्यांचे सातत्याने उपक्रम चालू असतात. आज ख पुण्याचे खासदार केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा रक्तदानाचा अतिशय स्तुत्य उपक्रम अजय भाऊंनी या ठिकाणी आयोजित केला. मी आपल्या सर्व आपल्या माध्यमातून मुरली अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
पुण्यनगरीचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे मित्र नगरसेवक अजय खेडेकर यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले आहे. आणि केवळ अजय खेडेकर नाही तर पुणे शहरामध्ये असे अनेक ठिकाणी कार्यक्रम आज आणि उद्या संपन्न होणार आहे. अजय खेडेकर आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो.